हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता, तर आज आम्ही जाणार आहेत अभिच्या स्कूलमध्ये. तर अभिच्या स्कूलमध्ये फनफेअर सेलिब्रेशन आहे. तर बघू शकता 9 वाजलेले आहे. तर 9 वाजता आम्ही चाललेलो आहे. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप छान होणार आहे. तर नक्की नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला तुम्हाला दाखवते.
तर इथं बघू शकता तुम्ही, इथं आम्ही बनवले होते मंचुरियन. आणि तर बघा मंचुरियनचे बॉल बनवले होते. तर खरं रेसिपीचा बनवायचा व्हिडिओ तर लक्षातच नाही राहिलं, म्हणजे सकाळी 4 वाजता उठलेले, त्यामुळं खूप टाईम झालेला, त्यामुळं काय बनवलं नाही. पण नेक्स्ट टाईम बनवेन रेसिपी, तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथं आमचं आवरलेलं होतं आणि आम्ही आता इथं आम्ही निघालेलो होतो इथं आता आम्ही. तर बघू शकता इथं. तर फायनली आम्ही इथं पोहोचलेलो होतो आणि इथं स्वागत गीत चालू होतं नाही का.
ए घे तुझ्या हातात जा. जा त्यांच्यापाशी.
तर बघू शकता एवढं छान त्यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं. तर खूप छान होतं असं सेलिब्रेशन केलेलं. तर इथं आम्ही स्टॉल लावलेला बघा आमचा इथं. तर बघू शकता तुम्ही, आम्ही इथं आमचा स्टॉल लावलेला. तर आणि शेजारी पण वडापाव होते आणि अशी खूप छान अशी तयारी केली होती फनफेअरमध्ये. तर बघू शकता सगळ्याच बऱ्याच बायकांनी स्टॉल लावलेले, खूप छान होतं असं. आणि इथं बघा आमच्या मंचुरियनची डिश रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला डिश? आणि मधला काही व्हिडिओ घेतला नाही जास्त, आणि इथं थोडासा व्हिडिओ घेतलेला बघू शकता इथं, कारण सगळं आवरलं होतं आणि इथं फोटो वगैरे काढायचं झालेलं होतं इथं सगळ्यांचं. आणि मग आम्ही पण थोडासा व्हिडिओ घेतला इथला थोडा. आणि त्यात आधीने एवढी मस्ती म्हणजे एवढी मस्ती केली अभिने, एवढा खेळला ना, खूप खेळला. तिथं मिक्की माऊस होतं, तर त्या मिक्की माऊसमध्ये खूप खेळला नाही का. तर इथं तुम्ही बघू शकता बघा कशा उड्या मारतोय. तर खरंच स्कूलमध्ये काही असं नवीन असलं की ते स्कूलमध्ये तर छान वाटतं नाही का. थोडंसं असं वेगळं असलं की मुलं पण तेवढे खुश असतात, एन्जॉय पण होतो. तर आमच्या अभिने तर खूप एन्जॉय केला, खूप मस्त वाटलं नाही का खरंच. एवढं छान झालं आहेत ना सगळं सेलिब्रेशन, त्यामुळं अभि पण एवढा खुश होता ना आमचा. तर खरंच खूप म्हणजे आपण काही केलं की मुलांना असं उत्साह भेटतं की हा बाबा आपले आईवडील करतात. आणि तर इथं बघा मला सर्टिफिकेट भेटलं होतं, तर खूप छान वाटलं मला पण ते सर्टिफिकेट भेटलं.
तर आम्ही फायनली आता घरी आलेलो आहे. तर बघा, फायनली आम्ही घरी आलेलो आहे. तर मस्त झालात नाही का फनफेअर स्कूलमध्ये. आणि आम्ही अभिने खूप एन्जॉय केला, इतका का मस्त एन्जॉय केला ना अभिने. आणि मेन म्हणजे आमचं सगळं आम्ही जे बनवलेलं ते सगळं संपलं नाही का. तर मग तुम्ही बघू शकता इथं. तर हे बघ इथं, तर आमचे मंचुरियन सगळे संपले आणि ग्रेव्ही थोडीशीच उरलेली आहे. हे बघू शकता, थोडीशीच उरली ग्रेव्ही, हे बघा. तर बघा, तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. तोपर्यंत बाय बाय.